पहा, आज आपण वजाबाकीची अतिशय सोपी आणि नवीन पद्धत बघणार आहोत. वजाबाकीची सोपी आणि नवीन पद्धत बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला फ्रेंड्स माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे ही पद्धत आपण जनरली यूज करत नाही. वेदिक maths नुसार ही पद्धत वापरतो. इथं मी फ्रेंड्स लिहून घेतलेले आहेत. एकचा फ्रेंड 9, दोनचा फ्रेंड 8, तीनचा फ्रेंड 7, चारचा फ्रेंड 6, पाचचा फ्रेंड 5, सहाचा फ्रेंड 4, सातचा फ्रेंड 3, आठचा फ्रेंड 2, नऊचा फ्रेंड 1, 10चा फ्रेंड 0. म्हणजे हे फ्रेंड्स म्हणजे काय, तर 10 होण्यासाठी एकला किती कमी आहेत? 9 कमी आहेत, दोनला 8 कमी आहेत, तीनला 7 कमी आहेत, असा याचा अर्थ. तर यांचा वापर करून आज आपण काय करणार आहोत? वजाबाकी शिकणार आहोत. पहा, इथे मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला काढता येते. वजाबाकी करणे म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या काढणे, बरोबर? मग आता कधी कधी काय होतं, प्रत्येक वेळी मोठी संख्येमधून लहान संख्याच काढता येत नाही, तर आपल्याला काय करावं लागतं, मग आपण बाजूच्या घरून उसना घेतो, हो की नाही? बाजूच्या घरून उसना घेतो. तसं न करता आपण या वेदिक maths च्या पद्धतीने आपण वजाबाकी करणार आहोत. पहा, इथे 7 आहेत, 3 मधून 7 जातात का?
नाही.
नाही जात. मग अशा वेळेस आपण काय करणार आहोत, या 7चा मित्र शोधणार आहोत. 7चा मित्र कोण आहे? मी इथं आता दिले ना, 7चा मित्र 3 दिलेला आहे.
3 3 3
मग इथं वर 3 लिहायचे आहे आणि या दोघांची बेरीज करायची. या दोघांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे.
3
3 आणि 3 किती होतात मित्रांनो?
6 6
6. आता इथं फ्रेंड यूज झाला, मग इथे किती राहतील? 5 होतील. इथे किती होतील?
5
5 होतील. आता 5चा फ्रेंड कोण आहे? सॉरी, 9 मधून 5 जातात का? 9 मधून 5 जात नाही का?
नाही.
जातात. 9 मधून 5 जातात ना, पण 9 मधून 5 गेले तर किती राहतात? 4 राहतात.
4
9 मधून 5 गेले तर किती राहतात?
4
4 राहतात. आता इथं फ्रेंड यूज केला का आपण?
नाही.
नाही केला, त्यामुळे इथं ऍड करायची गरज नाही. मग आता इथे किती आहेत? 5. 2 मधून 5 जातात का बघा. 2 मधून 5 जात नाही, कारण 2 5 पेक्षा लहान आहे. म्हणून आपण काय केलं, 5चा फ्रेंड यूज केला. इथं 5चा फ्रेंड आहे 5. मग ह्या दोघांची बेरीज करा, 5 आणि 2 7.
7
आता इथं फ्रेंड यूज केला म्हणून इथं किती होतील? 9. 8 मध्ये 1 मिसळला 9 झाले. 9चा फ्रेंड पहा, वरच्या संख्येतून जाते का बघा अगोदर.
1
4 मधून 9 जातात का?
नाही.
नाही जात. 4 मधून 9 जात नाही म्हणून फ्रेंड यूज करा. 9चा फ्रेंड 1 आहे, 1 आणि 4 5. इथं फ्रेंड यूज केला म्हणून इथं किती झाले? 3 झाले. 6 मधून 3 इझिली जातात म्हणून 6 मधून 3 गेले तर 3. हे आपलं आलं उत्तर. म्हणजे उत्तर किती आलं? 35,746 असं आपलं उत्तर आलेलं आहे. अशाच प्रकारचं अजून एक उदाहरण घेऊया आणि मग तुम्हाला मी सोडवण्यासाठी काही उदाहरणं देते. पहा, इथे 8 मधून 9 जातात का? जातात का रे?
नाही.
नाही जात. मग काय करायचं? 9चा फ्रेंड घ्यायचा. 9चा फ्रेंड 1 आहे. मग 8 आणि 1 किती होतात? 9 होतात. 8 आणि 1 9 होतात.
9
इथं फ्रेंड यूज केला म्हणून इथं किती झाले? 7 झाले. लक्षात ठेवायचं बघा, नाही विसरून जायचं. इथं फ्रेंड यूज केला, फ्रेंड यूज केला तेव्हा इथं खालच्या संख्येमध्ये एक हा ऍड करायचाच आहे. एक ऍड केल्यानंतर इथे झाले 7. आता 5 मधून 7 जातात का? जात नाही. 5 मधून 7 जात नाही, म्हणून आपण काय करणार आहोत? 7चा फ्रेंड यूज केला इथं 3. आता या दोघांची बेरीज करा. 7, 5 आणि 3 किती होतात? 8 होतात. मग आता इथं फ्रेंड यूज केला, मग इथं किती झाले? 4 मध्ये 1 मिळवला, 5 झाले. आता 0 मधून 5 जातात का? जात नाही. मग 5चा फ्रेंड कोण? 5. मग 5 आणि 0 5. इथं फ्रेंड यूज केला म्हणून इथं किती झाले? 4. 7 मधून 4 जातात का? हो जातात, जातात ना. मग 7 मधून 4 गेले तर 3 राहिले. आता इथं फ्रेंड यूज केला का आपण? नाही यूज केला. फ्रेंड यूज केला नसेल तर ऍड करण्याची आवश्यकता आहे का? नाही. फ्रेंड यूज केला तरच इथं ऍड करायचं, खालच्या संख्येमध्ये 1 मिळवायचा, अन्यथा मिळवायचा नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग इथं 1 ऍड करायची गरज नाही. 3 मधून 2 गेले तर 1 राहिला. आहे ना सोपी पद्धत आहे ना? विसरायचं नाही. काय विसरायचं नाही? जर आपण फ्रेंडचा वापर केला, फ्रेंडचा यूज केला तर खालच्या संख्येमध्ये 1 मिळवायला विसरायचं नाही. आणि जर फ्रेंडचा यूज केला नाही तर खालच्या संख्येमध्ये 1 मिळवायचा नाही. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या की आपल्याला वजाबाकी सोपी जाते.